त्या हैदराबाद विद्यापीठाचे कुलगुरू आणि तिथले प्रशासन या रोहित आणि त्याच्या सगळ्या मित्रांबरोबर अत्यंत जातीवादिक भूमिकेतून त्यांनी त्यांच्यासोबत वागणूक दिलेली आहे. त्याला शाळे कॉलेजमधून विद्यापीठातून काढलं. त्यांनी गेल्या आठवडाभर आंदोलन केलं, त्या आंदो आंदोलनातून बी न्याय मिळत नाही आहे. आणि हे सगळं करत असताना भाजप आणि अ- अ- अभपी विद्यार्थी संघटना यांनी एकत्र मिळून या विद्यार्थ्यांना अ, त्या विद्यापीठातून निलंबन करावं ही मागणी घेऊन केंद्रीय मंत्री स्मृती इराणी आणि अ, बल दत्तात्रय बल्ला बल्लारू हे जे बंडारू हे जे कामगार मंत्री यांनी एकत्र मिळून या आंबेडकरी विद्यार्थ्यांवर सुडाच्या भावनेने जे काही वागलेले आहेत त्याचा आज रिपब्लिकन पक्ष जाहीर निषेध करत आहोत. आणि